भरपूर खड्ड्यांचा त्रास होतोय, त्यामुळे लय त्रास सहन करतोय आम्ही लोक. प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे त्यांची फक्त पोटं भरायचं काम चालू आहे त्याच्यामध्ये, बाकी काय बोलू शकत नाही यांच्यामध्ये.
पॅसेंजर घेऊन आले यांनाच विचारा जरा, खड्डे किती आहेत मोठे.
एक प्रवासी म्हणून काय वाटतं दादा, काय भावना असते?
काय आहे, सगळे पूर्ण रोडला जर बघायला गेलं तर खड्डे खड्डेच आहेत, बरोबर की नाही? आता आम्ही लहान पोरांना घेऊन प्रवास करतोय, आज जर बघायला गेलं तर कधी काय इकडे चमकतंय, लागतंय, चालूच आहे काय नाही तर काहीतरी.
बनवायला पाहिजे ते.
लोकप्रतिनिधींचं अपयश आहे, एकीकडे मतं मागतात ते आणि निवडून आल्यावरती मात्र पाच वर्ष
काय नाही, त्यांचं तेच काम आहे ना, फक्त मतं घ्यायची आणि मतं घेतल्यानंतर मग त्यानंतर मग भ्रष्टाचार करायचा.
खूप त्रास होतो आम्हाला, कंबर वाट लागते फार.
प्रशासनाकडे काय मागणी करशील? पावसाळा आला की रस्ते खड्डे पडतात,
आमची हीच मागणी आहे का रस्ता लवकरात लवकर बनवावा.
आमची आम्ही तर अख्खा दिवस धंदा करतोय, आमचा त्रास आम्हाला माहीत. प्रवासी फक्त दहा मिनिटासाठी रिक्षा बसतात, ते असं करतात का नको आम्हाला वालिवली गावामध्ये येणार. बस नगरपालिका एकच विनंती आहे, हे डांबरीकरण सोडून द्या, आता सिमेंटच बनवा आम्हाला, बाकी काय नको आता.
कुठेतरी गावाचं नाव खराब होतंय.
काय डांबरीकरण तुम्ही आता प- कधी जून महिन्याच्या तारखेला टाकलेलं, एक पाऊस आला ना आता होऊन गेला रोड, अख्खा रोड. बघा आता नगरपालिका दाखवा ते फोटो नगरपालिकेचे, नगरपालिकेचे शिव आहे ना, शिवच पैसे खावे मी.
होतो. आणि का- काय आहे माहितीये का, हा त्रास आता नगरपालिका समजून घ्यायला पाहिजे. आणि एवढं खड्डे पडलेले आहेत पूर्ण रोडला, विचार करा तुम्ही, एवढं खड्डे पडलेले आहेत. आज प्रवास आहे आणि काय जाणार कसं, काय राहणार कसं, काय याच्यावरती नगरपालिका लक्ष द्यायला तयार नाही.
नाही नाही नाही, बिलकुल नाही. असा विकास कसा पाहिजे?
असा विचार नको ना, कारण कसं माहितीये का, आज विचार करा, आता एवढी मोठी गाव आहे, खेडेगाव आहे, बिल्डिंग आहे, सोसायटी आहे, सर्व आहेत, आणि त्याच्यामध्ये हा आणि पब्लिक सिटी वाढलेली आहे.
अरे इथं वाहतूक एवढी वाढली आता सध्या बदलापूरमध्ये एवढं पब्लिक वाढलंय, मग हे हे करायचं ना.
कल्याणपेक्षा आपल्याकडे बदलापूरमध्ये एवढी पब्लिक सिटी वाढलेली आहे, कल्याणपेक्षा बदलापूर पब्लिक सिटी एवढी वाढलेली आहे, पण जरासं तुम्ही दुर्लक्ष करता म्हणजे याला काय अर्थ राहतो का? हा कॉन्क्रीट रस्ता होता, हे कॉन्क्रीट रस्ता खराब होईल का? सांगा ना मला.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील वालवली चौकाच्या अगदी शेजारी. खरं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की पावसाळ्याला की बदलापूरकर अतिशय चिंतित होतात की आम्ही वाहन चालवायचं कसं. सध्याची ही दृश्य जर आपण पाहू शकतो, बदलापूर पश्चिम येथील वालवली चौकातील महत्वपूर्ण असा हा परिसर आहे. या ठिकाणी रहदारी जर पाहिली आपण तर मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळते, परंतु भर रस्त्यातच मोठा खड्डा पडल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. खरं तर मतांसाठी मत मागणारे राजकारणी आपल्याला आश्वासनं देतात की आम्ही निवडून आल्यावरती तुमच्यासाठी रस्ते असतील, शिक्षण असतील किंवा इतर आरोग्याच्या सेवा असतील त्या तुमच्यासाठी पूर्ण करू, परंतु एकदा का निवडणुका झाल्या का मग नंतर हे लोकप्रतिनिधी आपल्याला कुठेच दिसत नाही. अनेक बदलापूरकर असे आहेत जे या ठिकाणी फ्लॅट घेतात आणि आपल्या स्वप्नाचं घर साकारण्यासाठी ते कुठेतरी इथे गुंतवणूक करतात, परंतु त्यांचं स्वप्न खड्ड्यात गेलं की काय असा प्रश्न जो आहे तो बदलापूरकर विचारताना पाहायला मिळतात. खरं तर महत्वाचा असा हा चौक मानला जातो आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दिवसा शाळेतले विद्यार्थी असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील मोठ्या संख्येने या ठिकाणी ये जा करतात, परंतु अशा ठिकाणी खड्डा पडल्याने वाहन चालकांना मोठ्या संख्येने त्रास सहन करावा लागतो. काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, तुम्ही या ठिकाणी येता जाता कशा प्रकारे खड्ड्यांना सामोरं जावं लागते?
भरपूर खड्ड्यांचा त्रास होतोय, त्यामुळे लय त्रास सहन करतोय आम्ही लोक. तर प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
निवडणुका आल्या की लोकप्रतिनिधी मतं मागतात आणि निवडून आल्यानंतर पाच वर्ष कुठेच दिसत नाही. काय वाटतं की कशा प्रकारे आपला वापर करतायत?
हे त्यांची फक्त पोटं भरायचं काम चालू आहे त्याच्यामध्ये, बाकी काय बोलू शकत नाही यांच्यामध्ये.
निश्चितच खरं तर स्थानिकांच्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहे की एकीकडे लोकप्रतिनिधी जे आहेत ते आपल्याकडून मतं मागतात आणि निवडून आल्यानंतर मात्र कुठेच दिसत नाही. सध्याचे चित्र पाहू शकतो की वाहन चालकांना कशा प्रकारे गाडी चालवताना अडथळा निर्माण होतो. खरं तर यातून मणक्याचे त्रास असतील किंवा इतर त्रास असतील हे देखील मोठ्या संख्येने होतात. प्रशासनाची जबाबदारी आहे की पावसाळा आला की त्यांनी रोड जे आहेत त्याची डागडुजी योग्य रीती केली पाहिजे, परंतु आपल्याला तसं पाहायला मिळत नाही. शहरात अनेक ठिकाणी असे रस्ते आहेत की ज्यांना मोठमोठे खड्डे पडून अनेक त्रास होतात आणि त्याला जबाबदार कोण? एखादा अपघात या ठिकाणी होतो तर या, याला जबाबदार कोण असा प्रश्न जो आहे तो बदलापूरकर या ठिकाणी विचारताना पाहायला मिळत आहेत. काही स्थानिक रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय सांगशील, इकडनं इकडनं तू ये जा करतो कशा प्रकारे?
आता हे पॅसेंजर घेऊन आले यांनाच विचारा जरा, खड्डे किती आहेत मोठे.
एक प्रवासी म्हणून काय वाटतं दादा, काय भावना असते?
काय आहे, सगळे पूर्ण रोडला जर बघायला गेलं तर खड्डे खड्डेच आहेत, बरोबर की नाही? आता आम्ही लहान पोरांना घेऊन प्रवास करतोय.
बनवायला पाहिजे ते.
आज जर बघायला गेलं तर कधी काय इकडे चमकतंय, लागतंय, चालूच आहे काय नाही तर काहीतरी.
लोकप्रतिनिधींचं अपयश एकीकडे मतं मागतात ते आणि निवडून आल्यावरती मात्र पाच वर्ष कुठे.
काय नाही, त्यांचं तेच काम आहे ना, फक्त मतं घ्यायची आणि मतं घेतल्यानंतर मग त्यानंतर मग भ्रष्टाचार करायचा, अजून काय.
निश्चितच जर आपण पाहिलं तर बदलापूरकरांच्या भावना आहेत की एकीकडे आम्ही मत त्यांना विकासाच्या नावावर देतो, परंतु निवडून आल्यानंतर कोणीच मात्र कुठे दिसत नाही. खरं तर ही परिस्थिती बदलापूर शहरात प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की एकीकडे विकासाच्या नावावर आपण मतदान करतो, परंतु निवडून आल्यानंतर ही मंडळी पाच वर्ष कुठे गायब होते ते दिसत नाही. खरं तर याला जबाबदार इथले स्थानिक नगरसेवक असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आमदार, खासदार, प्रत्येक जण या ठिकाणी जबाबदार आहे. कारण एकीकडे आपण शहराच्या विकासाची बात करतो, एकीकडे आपण मेट्रो शहराच्या विकासाची बात करतो, परंतु जर आपण पाहिलं तर इथल्या स्थानिकांचे, इथल्या रस्त्यांचे प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे. प्रशासनाला जाग येते का आणि प्रशासन जे आहे ते डागडुजी करते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या मी आहे बदलापूर शहरातील अतिशय गजबजलेल्या आणि महत्वपूर्ण अशा वालवली चौकामध्ये.
खरं तर खड्ड्यांची मालिका काय संपता संपत नाही. सध्याचे चित्र पाहू शकतो की सध्या मी उभा आहे वालवली चौकात. या ठिकाणी पूर्ण चौकात आपल्याला खड्डे पाहायला मिळत आहेत. खरं तर अनेक रिक्षा चालक असतील, अनेक नागरिक असतील, डेली या ठिकाणी ये जा करतात आणि त्यांना मोठ्या संख्येने या ठिकाणी खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतोय. सध्याचे दृश्य पाहू शकतो की महत्वपूर्ण असा हा चौक मानला जातो. या ठिकाणी मुळगाव असेल किंवा जर आपण पाहिलं तर मुरबाड असेल, त्या मार्गाला जाणारा देखील महत्वपूर्ण असा मार्ग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. परंतु याच ठिकाणी खड्डे असल्याने स्थानिक नागरिकांना अतिशय समस्यांना सामोरे जावं लागू शकतोय. सध्याची चित्र पाहू शकतो की ऍडव्हेंचर साठी आलेले आहेत की काय असा प्रश्न जो आहे तो यातल्या स्थानिकांना पाहायला मिळतो. खरं तर याच रस्त्यावरनं अनेक लोकप्रतिनिधी असतील, अनेक नगरसेवक असतील, अनेक आमदार खासदार असतील, ते या रस्त्यावरनं येत जा असतील, परंतु ते डोळे झाकून प्रवास करतात की काय असा प्रश्न जो आहे तो आता तुमच्या आमच्या प्रत्येकाला पाहायला मिळतोय. एकीकडे आपण आधुनिक भारताचं स्वप्न करतो, एकीकडे आपण कॉन्क्रीट मुक्त भारत देश म्हणतो, परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी रस्त्यांना असे मोठमोठाले जे खड्डे पडलेत त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. काही रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, डेली तुम्ही या ठिकाणी रिक्षा लावतात, कशा प्रकारे प्रवाशांना देखील, तुम्हाला देखील आणि रिक्षाला देखील त्रास?
त्रास होतो त्रास होतो आणि काय काय आहे माहिती आहे का, हा त्रास आता नगरपालिका समजून घ्यायला पाहिजे. आणि एवढं खड्डे पडलेले आहेत पूर्ण रोडला, विचार करा तुम्ही, एवढं खड्डे पडलेले आहेत. आज प्रवास आणि अरे जाणार कसं, काय राहणार कसं काय, याच्यावरती नगरपालिका लक्ष द्यायला तयार नाही.
प्रशासन दुर्लक्ष करते जाणून बुजून पूर्ण शहरात.
जाणून बुजून जाणून बुजून केलं, जाणून बुजून केलं हे.
जाणून जाणून बुजून खरं गोष्ट
एकीकडे लोकप्रतिनिधी मतं मागतात की आम्ही निवडून आल्यावरती विकास करू शहराचा, परंतु असा विकास हवाय का बदलापूरकरांना?
हा, नाही नाही नाही, बिलकुल नाही. असा विकास कसा पाहिजे?
असा विचार नको ना. कारण कसं माहितीये का, आज विचार करा, आता एवढी मोठी गाव आहे, खेडेगाव, बिल्डिंग आहे, सोसायटी आहे, सर्व आहेत, आणि त्याच्यामध्ये हा आणि पब्लिक सिटी वाढलेली आहे.
अरे इथं वाहतूक एवढी वाढली आता सध्या बदलापूरमध्ये, एवढं पब्लिक वाढलंय, मग हे हे करायचं ना.
कल्याणपेक्षा आपल्याकडे बदलापूरमध्ये एवढी पब्लिक सिटी वाढलेली आहे, कल्याणपेक्षा बदलापूर पब्लिक सिटी एवढी वाढलेली आहे, पण जरासं तुम्ही दुर्लक्ष करता म्हणजे याला काय अर्थ राहतो का?
निश्चितच नगरपालिकेचं हे अपयश म्हणावं लागेल की एकीकडे कोट्यवधी रुपये खर्च करून असे रस्ते बनवले जातात, परंतु त्या रस्ते रस्त्यांची जर अवस्था आपण पाहिली तर अतिशय खडतर आहे.
नगरपालिकेने त्या हे करायला पाहिजे. तुम्ही एक इच्छा करा, हा कॉन्क्रीट रस्ता होता, हे कॉन्क्रीट रस्ता खराब होईल का सांगा ना मला.
खरं तर इतकं निकृष्ट दर्जाचं काम आपण पाहू शकतो की काही दिवसा अगोदरच, काही महिन्यां अगोदर या ठिकाणी रस्ता बनवला गेला होता, परंतु या रस्त्याची अवस्था जर पाहिली तर हा कॉन्क्रीटकरण जो रस्ता आहे अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे. या ठिकाणी एखादा अपघात होतो किंवा या ठिकाणी आपण पाहिलं होतं मागच्या वर्षी एक टेम्पो जो होता तो उलटला होता, एक अपघात झाला होता. याला जबाबदार कोण? अखेर किती मृत्यू झाल्यानंतर प्रशासनाला जाग येईल? अखेर या रस्त्यावरती किती जणांचे बळी गेल्यानंतर प्रशासनाला जाग येईल का? असा संतप्त प्रश्न जो आहे तो बदलापूरची जनता या ठिकाणी पाहायला मिळते.
प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहते? खरं तर ही नगर परिषदची जबाबदारी आहे की त्यांनी या ठिकाणी हे रस्त्याची डागडुजी जी आहे ती करण्यात हवी. पावसाळा आला की सर्वत्र ठिकाणी आपण पाहिलं तर इतर शहरामध्ये आपल्याला काम पाहायला मिळतं, परंतु बदलापूरचं प्रशासन झोपलंय का असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी विचारताना पाहायला मिळतोय. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतायत आणि येणाऱ्या काळात हा रस्ता बनतो का आणि असे अनेक रस्ते आहेत बदलापूर शहरामध्ये, त्याचं काम पूर्ण होतंय का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर. लगेच आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, तू डेली या ठिकाणी रिक्षा चालवतो, कशा प्रकारे रिक्षाला प्रवाशांना तुला त्रास होतो?
खूप त्रास होतो आम्हाला. कंबर वाट लागते फार.
प्रशासनाकडे काय मागणी करशील? पावसाळा आला की रस्ते खड्डे पडतात.
आमची हीच मागणी आहे का रस्ता लवकरात लवकर बनवावा.
निश्चितच सर्वसामान्य बदलापूरकरांची अशी इच्छा आहे की आम्ही ज्या ठिकाणी प्रवास करतो आम्हाला मेट्रो नकोय, आम्हाला आधुनिक बदलापूर नकोय, आम्हाला फक्त इकडचे पाणी प्रश्न सोडवा, आम्हाला इथल्या मूलभूत अधिकारांवरती तुम्ही हे करा. काही आणखी स्थानिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, प्रवाशांना तुम्हाला रिक्षाला कशा प्रकारे त्रास होतो खड्ड्यांमुळे?
आमची आम्ही तर अख्खा दिवस धंदा करतोय, आमचा त्रास आम्हाला माहीत. प्रवासी फक्त दहा मिनिटासाठी रिक्षा बसतात, ते असं करतात का नको आम्हाला वालिवली गावामध्ये येणार. बस नगरपालिका एकच विनंती आहे, हे डांबरीकरण सोडून द्या, आता सिमेंटच बनवा आम्हाला, बाकी काय नको आता.
कुठेतरी गावाचं नाव खराब होतंय.
काय डांबरीकरण तुम्ही आता प- मी कधी जून महिन्याच्या तारखेला टाकलेलं, एक पाऊस आला ना आता होऊन गेला रोड, अख्खा रोड. बघा आता नगर दाखवा ते फोटो नगरपालिकेचे. नगरपालिकेचे शिव आहे ना, शिवच पैसे खावे मी.
निश्चितच जर आपण पाहिलं तर एकीकडे करोडोचा निधी मंजूर होतो या रस्त्यांना, याला कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे, याला इंजिनियर जबाबदार आहे, याला मुख्याधिकारी जबाबदार आहेत की कुठेतरी त्यांच्या या अशा कारनाम्यांमुळे बदलापूरच्या जनतेना, वालवलीकरांना जो आहे तो नाहक त्रास सहन करावा लागतो. खरं तर याला आणखीन एक जबाबदार आहे ते म्हणजे महानगर गॅस. नगर परिषद रस्ते बनवते आणि महानगर गॅस जे आहे ते रस्ते खदण्या खदण्याचं काम करते. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असंच आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर महानगर गॅस पावसाळ्यामध्ये परवानगी नसताना अनेक शहरांमध्ये रस्ते खोदून ठेवण्याचं काम करते. रस्ते तर खोदते, मात्र काम झाल्यानंतर ते अशा अपूर्ण अवस्थेत ठेवतात आणि त्यालाच जबाबदार कुठेतरी महानगर गॅस देखील आहे की त्यांच्यामुळे देखील शहरात मोठमोठे खड्डे पडतात. काम झाल्यानंतर असंच अपूर्ण काम ते ठेवतात आणि त्याच्यामुळे बदलापूरकरांना जो आहे तो नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतंय हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.